नमस्कार सर.
नमस्कार.
आवाज विवेकाच्या या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण काल नुकताच आपला निकाल लागला. ग्रामीण क्षेत्रामध्ये राहून देखील एवढ्या उंचीच्या पदावर आपण कसं गेलात, किती मेहनत केलात, येणाऱ्या तरुण पिढीला आपण काय संदेश देणार आहात?
साधारणतः 2015ला माझं पदवीचं शिक्षण पूर्ण झालं होतं. त्यानंतरच मी स्पर्धा परीक्षा करण्याचा निर्णय घेतला. त्याच्यामागे प्रेरणा अशी होती की बऱ्याच ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन भेटलं होतं कॉलेजमध्ये आणि तिथूनच एक इच्छा निर्माण झाली होती की आपण शासकीय सेवेमध्ये जायला पाहिजे. 2015 नंतर मी प्रयत्न करत होतो. 2016ला माझी सेल्स टॅक्स इन्स्पेक्टरपदी निवड झाली होती. 17मध्ये माझी असिस्टंट सेक्शन ऑफिसर मंत्रालय इथं माझी नियुक्ती होती. सध्या मी त्याच पदावर कार्यरत आहे. तेव्हापासून एक होतं की आपल्याला राज्यसेवेमधलं सर्वोच्च पद मिळवायचे असं एक इच्छा होती आणि माझं प्राधान्य जे होता ते युनिफॉर्म सर्व्हिसलाच होता. त्याच्यामुळं मी प्रयत्न करतच होतो त्यासाठी. साधारणतः गेल्या 2022च्या राज्यसेवेच्या परीक्षेमध्ये मला DYSP हे पद मला भेटलेलं आहे. मी तरुण जे माझ्यासोबतचे विद्यार्थी मित्र आहेत, मी त्यांना एवढंच सांगेल की तुम्ही तुमच्या आवडीचं क्षेत्र निवडा. त्याच्यामध्ये तुमच्या प्रयत्नामध्ये सातत्य ठेवा, आवश्यक ठिकाणी मार्गदर्शन घ्या आणि सतत प्रयत्न करत राहणं हे आहे. त्याच्यामध्ये मी एकच शब्द सांगेल की सातत्य. तुमच्या प्रयत्नामध्ये सातत्य पाहिजे, कोणतंही क्षेत्र असू द्या, तुम्हाला सातत्य आणि अपयशातून खचून जायचं नाही. आणि तुम्हाला मार्गदर्शन करायला आपले समाजामधले लोक चांगले चांगले आहेतच, तुम्हाला अवेलेबल आहेतच.
ओके, बरोबर आहे सर. पण बरेच बरेच जणांना असं वाटतंय की बाबा आपण उच्च पदावर जाण्यासाठी किंवा क्लास लावण्यासाठी त्याला पैसे लागतात. म्हणजे गरीब परिवार आहेत, होतकरू विद्यार्थी आहेत, शिकण्याची इच्छा खूप आहे, पण त्या विद्यार्थ्यासाठी आपण काय सांगणार आहात?
हे बघा, एक आपण 5-6 वर्षापूर्वी असं म्हणू शकत होतो की <coughs> सॉरी, सोर्सेस वगैरे नाही आहेत, पण आता बऱ्याच जर तुम्हाला मार्गदर्शन पाहिजे असेल, तुमची आर्थिक क्षमता असेल तर तुम्हाला ऑनलाईन तुम्ही क्लासेस करू शकता. ग्रामीण भागात पण राहून पण विद्या यशस्वी झालेले उदाहरणं आहेत आपल्याकडे. नाहीतर महाराष्ट्र शासनाच्या वेगवेगळ्या एंट्रन्स एक्झाम होतात, त्यातून उदाहरणार्थ CX सारखी संस्था आहे, त्याच्या माध्यमातून तुम्ही एक्झाम देऊन निवासी तुमचं जे प्रशिक्षण आहे परीक्षा पूर्वीचं ते तुम्ही घेऊ शकता. सोबतच वेगवेगळ्या इन्स्टिट्यूशन आहेत, जसं बार्टी आहे, अशा वेगवेगळ्या संस्था ज्या आहेत ते एक्झाम घेतात आणि तुम्हाला तिथं निवासी कोचिंगचे जे आहेत ते करतात.
निश्चितपणाने आपला जर ध्येय गाठायची इच्छा असेल तर त्या ठिकाणी आपल्याला अनेक हात मदत करण्यासाठी येत आहेत. तर या पदासाठी किंवा आपल्या या पदावर जाण्यासाठी आपल्याला कुणाकुणाचं मार्गदर्शन लाभलेलं आहे?
एक्झॅक्टली. सर्वात पहिल्यांदा तर मी माझे आई-वडील त्यांचं मी योगदान मानतो याच्यामध्ये. माझे शिक्षक ज्यांनी मला नेहमी प्रोत्साहन दिलं.
माझे मित्र ज्यांनी मला नेहमी सकारात्मक माझ्याशी पाठीमागे राहिले ते आणि वेळोवेळी नकळत माझे अनेक मला असे लोकं भेटली ज्यांनी मला वेळोवेळी मार्गदर्शन केलं. त्याच्यामुळं मला असं वाटतं की मी या पदापर्यंत पोहोचू शकलो.
नक्कीच. धनराज मोहन कांबळे, आपण ग्रामीणमध्ये शिकलात, महात्मा गांधीमध्ये शिक्षण झालंय, यशवंतमध्ये शिक्षण झालंय.
हं.
हे अहमदपूर शिक्षण पॅटर्नाचा आपल्याला काही फायदा झालेला आहे का?
नक्कीच. जेव्हा मी इथं आलो होतो त्यावेळेस एक अहमदपूर पॅटर्नची खूप मोठं नाव होतं आणि इथलं एक अभ्यासाचं एक वातावरण आहे. एक अभ्यासाचं इकडं एक कल्चर चांगलं डेव्हलप झालेलं आहे. त्याचा फायदा नक्कीच मला झाला आणि बरेचसे माझ्यासोबतचे विद्यार्थी पण वेगवेगळ्या पदावर कार्यरत आहेत. तर एक चांगलंच वातावरण आहे इथं. खूप पॉझिटिव्ह वातावरण.
नक्कीच. अहमदपूर पूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजलेलं आहे. शिक्षण हे शिक्षण पंढरी म्हणून अहमदपूरचं नाव पूर्ण महाराष्ट्राच्या नकाशावर आहे. एक जिवंत उदाहरण आज आपल्या समोर आहे येणाऱ्या तरुण पिढीने. सर, आपण या पदावर गेल्यानंतर समाजासाठी, देशासाठी आणि स्वतःसाठी आपण काय करणार आहात?
आता सध्या माझं जर पोलीस सेवेमध्ये मी जाणार आहे. माझं नक्कीच प्राधान्य राहील पोलिसांचे जे महिला सुरक्षा असतील, सायबर विषयक असतील किंवा ड्रग्स रिलेटेड काही इश्यूज असतील, त्याच्यावर मला नक्कीच काम करायचं आहे. पण सुरुवातीला मी आता माझं ट्रेनिंग होणार आहे. ट्रेनिंग झाल्यानंतर मी त्या गोष्टीवर हे करेल. सुरुवातीला डिपार्टमेंट समजून घेईल. असे अनेक प्राधान्याचे विषय माझ्या डोक्यात आहेत. पण त्या पदावर जाऊनच ते काम करता येईल.
निश्चित सर, तुमचे स्वप्न पूर्ण झालेले आहेत. या पदावर जाऊन आपण समाजासाठी येणाऱ्या काळात जी तरुण पिढी आहे त्याच्यासाठी एक आयडल म्हणून आपण समोर राहणार आहात. आवाज विवेकाच्या चॅनलच्या माध्यमातून आज आपल्याकडे हजारो असंख्य विद्यार्थी पाहणार आहेत. या त्याला आपण एक प्रेरणा आणि आयडल म्हणून आपण त्याच्यासमोर जाणार आहात. धन्यवाद सर.
धन्यवाद.